लिटल वंडर प्रा प्री प्रायमरी स्कूलमध्ये क्रियाशील शिक्षणावर दिले जाते लक्ष मंडणगड तालुक्यातील कमी कालावधीत नावारूपाला आलेले लिटल वंडर प्री प्रायमरी स्कूल मंडणगड या स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना जास्त क्रियाशील शिक्षण कसे मिळेल यावर लक्ष केंद्रित केले जाते या स्कूलची स्थापना दोन हजार सहामध्ये झाली असून नुकतेच एकोणीस वर्ष पूर्ण झाली आहेत अभ्यासक्रमामध्ये सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित केले जाते शैक्षणिक सर्जनशील क्रिया कला आणि खेळावर आधारित शिक्षणाचा समावेश आहे ज्यामुळे आत्मविश्वास जिज्ञासा आणि आवश्यक जीवन कौशल्य विकसित होतात या स्कूलमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना नियमितपणे वेगवेगळ्या विषयांवर आधारित कार्यक्रम साजरेपणाचे कार्यक्रम हाताळणीचे शिक्षणाचे कार्यक्रम आयोजित केले जातात यामध्ये फॅन्सी ड्रेस कार्यक्रमात गणित जाहिरात आणि देवदेवतांच्या थीमवर आधारित सादरीकरण करण्यात येते ज्यामुळे विद्यार्थ्यांना स्टेजवर जाण्याचा आत्मविश्वास वाढतो या स्कूलमध्ये अनुभवी व उत्साही शिक्षक वर्ग असल्यामुळे प्रत्येक मुलांकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते आणि त्यांच्या भविष्यात शिक्षणाच्या प्रवासासाठी मजबूत पाया तयार केला जातो Look like a big round circle. I am a very special. If you put important me important. with one, I make ten. I have a big number without me. I not simply.